नमस्कार, Yogita's kitchen रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण कांद्याची पात घालून खमंग खुसखुशीत असं थालीपीठ बनवणार आहोत. सकाळच्या नाश्त्याला किंवा रात्रीच्या जेवणासाठी उत्तम पौष्टिक असं हे थालीपीठ बनवू शकता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सुरुवात करूया. प्रथम एका बाउलमध्ये 1 कप ज्वारीचं पीठ घेतलं आहे. ह्यामध्ये आता पाव कप बेसन आणि अर्धा कप तांदूळाचं पीठ घालूया. आता इथे मी 1 कप बारीक चिरलेली कांद्याची पात घालते. तसेच 2 मोठे बारीक चिरलेले कांदे, बारीक चिरलेली कोथिंबीर, 1 चमचा लसूण आणि मिरचीचा ठेचा, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा, 1 चमचा तीळ, चवीपुरतं मीठ, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद पावडर घालायची आहे. आता हे सर्व जिन्नस एकत्रित करूया. थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित अशा प्रकारे पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. आता थालीपीठ थापायला घेऊया. पिठाचा एक मध्यम आकाराचा गोळा घेऊया. एक स्वच्छ रुमाल ओला करून घट्ट पिळून पोळपाटावर घातला आहे. आता हा गोळा रुमालावर ठेवून थालीपीठ अशा प्रकारे थापून घ्यायचा आहे.
रुमाल ओला असल्यामुळे थालीपीठ रुमालावर चिकटणार नाही.
आता अशा प्रकारे होल करूया, त्यामुळे थालीपीठ आतपर्यंत खमंग भाजलं जाईल. आता यावर थोडेसे पांढरे तीळ टाकूया. तीळ वरून लावल्यामुळे थालीपीठ दिसायला खूप सुंदर दिसते. तर थालीपीठ तयार आहे. तव्यावर भाजून घेऊया. त्यासाठी गॅसवर मीडियम फ्लेमवर मी तवा ठेवला आहे. तव्याला तेल लावून घेऊया. आता थालीपीठ रुमालासह उचलून तव्यावर ठेवायचा आहे आणि अलगद रुमाल काढून घ्यायचा आहे.
आता आपण जे होल तयार करून घेतले होते ना, त्यात तेल सोडूया. आता हे थालीपीठ एका बाजूने भाजेपर्यंत मी दुसरं थालीपीठ थापून घेते. थालीपीठ वरून कोरडं झालं आहे, आता परतून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूने देखील अशाच प्रकारे खमंग भाजून घ्यायचं आहे. तर थालीपीठ मी छान खमंग दोन्ही बाजूनी भाजून घेतलं आहे. मस्त सुगंध येतोय. थालीपीठ प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इतर थालीपीठ अशाच प्रकारे भाजून घेऊया. तर सर्व थालीपीठ बनवून झालेली आहेत. गरमागरम थालीपीठ नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या डब्यासाठी तुम्ही बनवू शकता. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.